हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात, तर आज बुधवार 31 जुलै 2024 रोजी आषाढ महिन्यातील दुसरी एकादशी म्हणजेच कामिका एकादशी आहे. तर आषाढ महिना धार्मिकदृष्ट्या किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला माहीतच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कामिका एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय नक्की काय आहे, कसा करायचा, उपाय करत असताना आपल्याला कोणता मंत्र बोलायचा आहे ज्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदेल, आपल्या घरातील जे काही वादविवाद, भांडण तंटे असतील ते नष्ट होतील, हेच त्या उपायाचे फायदे आहेत. तर तोच उपाय आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी आहे, जिला आपण कामिका एकादशी म्हणतो. तर आज ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येणार आहे, त्यामुळे या आषाढ महिन्यातील कामिका एकादशीचं महत्त्व अजूनच द्विगुणित झालेलं आहे. कामिका एकादशीचं व्रत फार महत्त्वाचं व्रत आहे. आपण जर कामिका एकादशीचं व्रत केलं तर या व्रतामुळे भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्याला प्राप्त होते. त्याचबरोबर व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडीअडचणी नष्ट होतात, व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते असं म्हटलं जातं. आज ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या योगामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करणं हे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी देखील ठरत असतं. बरेच जण एकादशीचं व्रत करतात, त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची होईल तितकी सेवा करत असतात. या सेवेमुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडीअडचणी नष्ट होत असतात. त्यासोबतच आपल्याला आज संध्याकाळी आपल्या प्रत्येकाच्या घरी तुळशी वृंदावन असतं, त्या तुळशी वृंदावनाजवळ एक उपाय करायचा आहे. तो उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, सर्व दोष दूर होतील आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदतील. बघा, प्रत्येकजण यशस्वी होण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. प्रत्येकाला वाटतं आपलं छानसं घर असावं, गाडी असावी, बंगला असावा आणि प्रत्येकजण त्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडत असतो. पण कधी कधी काय होतं, आपल्या घरात कलह निर्माण होतात, आपण खूप कष्ट करतो पण आपल्याला यश येत नाही. घरात सतत कोणाचे ना कोणाचं आजारपण निघत असतं. पैसे आपल्या हातात कधी कधी खूप येतात पण ते आपल्याला इन्व्हेस्ट कुठे करायचे हे कळत नाही किंवा पैसा असा आला की या हाताने तो निघून जातो, पैसाच आपल्या घरामध्ये टिकत नाही. किंवा मग पैसा येत असेल तर घरात सतत वादविवाद होत असतात, मग आपली पण चिडचिड होती आणि आपलं कशातच लक्ष लागत नाही, आपल्या कोणतेही कामं पूर्ण होत नाही. मग अशा सर्व गोष्टी नक्की का घडतात याचा आपण कधी विचार करतो का? तर अशा सर्व गोष्टी घडण्याला काही कारणं असतात. एक तर आपल्या घरामध्ये खूप सारी नकारात्मकता साचलेली असते, नुसते निगेटिव्ह विचार करणं, त्यामुळे आपल्या घरात काही असं सकारात्मक घडत नाही. कधी कधी आपल्या घराला वास्तुदोष लागलेला असतो, आपण आपल्या कुलदेवीच्या सेवा करत नाही.
किंवा मग पितृदोष आपल्या घराला लागत असतो, मग आपण त्याच्यावर काही उपाय करत नाही, तोडगे करत नाही आणि याच कारणांमुळे आपल्या घराला सुख लाभत नाही. तुमच्याही घरात सतत वादविवाद होतात का? नकारात्मकता वाढली आहे का? सतत कोणाच्या ना कोणाच्या काहीतरी कुरबुरी किंवा मग अपयश हाती येत आहे का? तर मग हा उपाय तुम्ही आजच्या संध्याकाळी कामिका एकादशीच्या संध्याकाळी नक्की करा. त्यामुळे काय होईल, हा उपाय केल्याने आपल्या घरात सुखसमृद्धी नांदेल आणि देवी लक्ष्मीचं देखील आगमन आपल्याकडे होईल, देवी लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, आज कामिका एकादशी आहे, आषाढ महिन्यातील एकादशी आहे, तर या दिवशी सायंकाळी तुळशीजवळ आपण दररोज दिवा लावतो, सकाळी लावतात, संध्याकाळी लावतात. जी दिवे लागण्याची वेळ असते आपली संध्याकाळची, लक्ष्मी घरात येण्याची वेळ आपण ज्याला म्हणतो, साधारणतः संध्याकाळी 6:30 ते 7:30 दरम्यानची ही वेळ असते. तर या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. बरेच जण तुळशीजवळ दररोज संध्याकाळी दिवा लावत असाल तर अतिउत्तम, नसेल लावा तर आज हा उपाय नक्की करा. एक दिवा घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध गाईचे तूप घालायचे आणि हा दिवा आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. तर नुसता प्रज्वलित करायचा नाही, तर त्यासमोर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जप सुरू ठेवून आपल्या तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. समजा तुमच्या तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल, बऱ्याच ठिकाणी भिंतीला अटॅच असते, मग तुळशीला प्रदक्षिणा घालता येत नाही, तर तुम्ही स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्हाला नक्कीच करायचा आहे. आपल्या कुटुंबातील कोणत्याही एका सदस्याने हा उपाय केला तरी चालेल. दिवे लागणीच्या वेळेत हा उपाय करा, स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा मारा किंवा तुळशी वृंदावनाला 11 प्रदक्षिणा मारा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. याने काय होईल, आपल्या घरात तर सुख समृद्धी येईल, देवी लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये वास करेल. म्हणजे आपल्या घरातील जे काही वादविवाद असतील, भांडणतंटे असतील किंवा मग आपली प्रगती होत नसेल, कोणाच्या करिअर संबंधित काही समस्या असतील तर या समस्या दूर होतील. दिवा लावल्यानंतर आपल्या ज्या काही समस्या आहे त्या आपण हात जोडून नमस्कार करून त्या दिव्याला सांगायचे आहे. म्हणजे आपल्या घरातील नकारात्मकता देखील दूर होईल, घरातील जी काही इडापिडा असेल, वास्तुदोष असेल ते सुद्धा दूर व्हायला नक्कीच मदत होईल. काहींचे मुलं अभ्यास करत नसतील किंवा खूप शिकूनही त्यांना नोकरी लागत नसेल किंवा मग शिक्षण चांगलं असेल, नोकरी चांगलं असेल पण विवाह जुळत नसेल, विवाहाचे योग जुळून येत नसतील, काही ना काही कारणास्तव विवाह मोडत असेल किंवा काहींना संतान सुख नसेल, तर अशा सर्व समस्या असतील किंवा यापैकी कुठलीही समस्या आपल्याकडे असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. आणि तुमच्या घरात जर यापैकी कुठलीच समस्या नाही, तुमचं सर्व आनंदाने चाललेलं आहे, तरीही तुम्ही संध्याकाळी तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करत 11 प्रदक्षिणा नक्की मारा. म्हणजे तुमच्या घराला कोणाचीही नजर लागणार नाही आणि तुमच्या घरात जी काही सुखसमृद्धी आहे ती तशीच टिकून राहील.
पण हा उपाय करताना एका गोष्टीची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे, ते म्हणजे हा उपाय आपल्याला आज संध्याकाळीच करायचा आहे. दिवे लागण्याची जी वेळ असते साधारणतः संध्याकाळी 6 नंतर किंवा 6:30 ते 7:30ची जी वेळ असते तर त्या दरम्यान हा उपाय करायचा आहे. आणि एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीच्या पानांना देखील आपण हात लावत नाही, म्हणून आपल्याकडून तुळशी मातेला स्पर्श होणार नाही या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. आणि सध्या चातुर्मास सुरू झालेला आहे. चातुर्मासामध्ये सुवासिनी महिलांनी सौभाग्य प्राप्तीसाठी, अखंड सौभाग्यासाठी स्वस्तिक व्रत कसं करायचं याबद्दलची माहिती देखील मी एका व्हिडिओत सांगितलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला स्वस्तिक व्रताची माहिती नक्की मिळेल. आणि शक्य झालं तर रोज विष्णू सहस्रनामाचं पठण आपण करायचं आहे, त्यामुळे आपल्याकडून भगवान विष्णूंची सेवा घडेल. सुवासिनी महिलांनी दररोज देवघराजवळ स्वस्तिक काढायचं रांगोळीने, त्यावरती हळदी कुंकू अक्षता वाहून त्याची पूजा करायची आहे, त्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद मिळत असतो. तर चातुर्मासात ज्या ज्या सेवा आपल्याकडून शक्य होईल भगवान विष्णूंच्या, त्या सेवा आपण नक्की करा, म्हणजे भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर होईल. अखंड लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये नांदेल, आपल्या कुटुंबावर कुठलंही संकट येणार नाही. आणि रविवारी 4 ऑगस्ट रोजी दीपामावस्या आहे, तर दीपामावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करा. तर दिव्यांची पूजा कशी करायची याच्याबद्दल तुम्हाला माहिती नसेल किंवा मग गतहरी अमावस्या असं का म्हटलं जातं, गतहरी अमावस्येच्या दिवशी मांसाहार करतात लोक, तर तो करावा योग्य आहे की नाही हे सुद्धा मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओंच्या लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं नाही, दिव्यांची पूजा कशी करायची, श्रावण सुरू होण्यापूर्वी काही गोष्टी आपल्या घराबाहेर काढून टाकायच्या आहे, म्हणजे आपण जे श्रावण महिन्यात व्रतवैकल्य करू त्याचं फळ आपल्याला मिळेल. तर सर्व व्हिडिओंच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला ज्या गोष्टींबद्दल माहिती हवी असेल तर त्या गोष्टींची माहिती तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून घेऊ शकता. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला समजलंच असेल की आज कामिका एकादशी आहे. या एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीजवळ आपल्याला उपाय कसा करायचा, कधी करायचा, कोणता मंत्र बोलायचा, ही सर्व माहिती आता तुमच्या लक्षात आली असेल. तर नक्कीच आज संध्याकाळी आठवणीने हा उपाय करा, म्हणजे तुमच्या घरात देखील सुखसमृद्धी नांदायला मदत होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या कोणी मित्रमैत्रिणींमध्ये असे समस्या तुम्हाला माहिती असतील तर त्या लोकांना व्हिडिओ शेअर करा. माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.